आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीनं आज श्रीरामनवमीनिमित्त परभणी शहरात भव्यदिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमध्ये हजारो बांधवांनी सहभाग नोंदवत जय श्रीरामच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडलाय. आमदार डॉक्टर राहूल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम जन्मोत्सवाचं भव्य असं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं प्रभू श्रीरामाच्या जन्मोत्सवानिमित्त निघालेल्या भव्य शोभायात्रेमध्ये प्रभू श्रीरामाची पालखी, अयोध्या येथील प्रभू श्रीराम लल्लांची सुबक व मनमोहक मूर्ती, उज्जैन येथील सुप्रसिद्ध श्री महाकाल डमरू पथक, श्रीराम दरबाराचा देखावा आणि बाल वानरसेना, तसंच सोलापूर येथील प्रसिद्ध हलगी पथक, उज्जैन येथील महाकाल भव्य हनुमानाची मूर्ती, तसंच दिल्ली, कर्नाटक, केरळ, तेलंगणा व मध्य प्रदेश राज्यातील कला पथकांचे व विविध सांस्कृतिक देखावे या महायात्रेचं आकर्षण होते. तर या शोभायात्रेमध्ये महिला देखील भगवे फेटे परिधान करून सहभागी झाल्या होत्या. या शोभायात्रेत ढोल ताशा पथक, शिवकालीन मर्दानी खेळाचं पथक, लेझिम, मल्लखांब आदींनी सहभाग नोंदवला. दुपारी छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथून या शोभायात्रेला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर शहरातल्या प्रमुख मार्गावरून ही शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे मार्गस्थ झाली आहे.
प्रभू श्री राम की जय, श्री रामचंद्रांचा जय जयकार अशा घोषणांनी आज परभणी शहरात श्रीराम नवमी उत्साहात साजरी करण्यात आली. परभणीत काढण्यात आलेल्या शोभायात्रा या लक्षवेधी ठरलेल्या आहेत. परभणीचे खासदार संजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली श्रीराम जन्मोत्सव सार्वजनिक समितीच्या वतीनं सायंकाळी साडेपाच वाजच्या सुमाराला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून भव्य शोभायात्रेला सुरुवात झाली. सायंकाळी श्रीराम नवमीनिमित्त काढण्यात आलेल्या शोभायात्रांनी अवघं शहर दणाणून निघालं होतं. अत्यंत आकर्षक शोभायात्रा परभणीकरांचं लक्ष वेधून घेत होत्या. सायंकाळी उशिरापर्यंत हजारोंच्या गर्दीत या शोभायात्रा सुरू होत्या. विशेष म्हणजे यावर्षीच्या शोभायात्रेमध्ये सजीव देखावे, त्याचबरोबर विविध पथकांचा सहभाग नागरिकांचं लक्ष वेधून घेत होता.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
परभणीच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयाअंतर्गत सेंटर फॉर ॲडव्हान्स्ड एंडोस्कोपी सिस्टीमचं उद्घाटन खासदार संजय जाधव यांच्या हस्ते संपन्न झालं. ज्या रुग्णांना पोटविकार, कॅन्सरचे निदान, लहान मुलांनी तोंडाद्वारे गिळलेली नाणी, प्लास्टिक बाटलीचे झाकण व इतर लहान वस्तू गिळल्या असतील तर त्यावरील इलाज या व अशा अनेक सर्जरी करण्यासाठी एंडोस्कॉपी सेंटर हे परभणीवासियांसाठी जीवदान ठरणार असल्याचं खासदार जाधव यांनी सांगितलं. यासाठी लागणारी सर्व उपकरणं व साधनसामुग्री उपलब्ध करून घेण्याचा सर्वतोपरी प्रयत्न शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे यांनी सांगितलं. यावेळी doctor Manoj More, doctor Nagesh Lakhmawar, doctor Rajendra Ankushe, doctor Sarika Bade, doctor Sachin Garud, doctor Nagendra Verma, doctor Amol Bhalerao, doctor Kalyan Kadam, doctor Jayashree Yadav, Meenakshi Suryavanshi आदींची उपस्थिती होती.
श्रीराम जन्मोत्सवाच्या शुभमुहूर्तावर आज मानवत शहरात श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीनं सकाळी दहा वाजता लक्ष्मीनारायण मंदिर येथून श्रीरामाची मूर्ती पालखीमध्ये ठेवून त्याची मिरवणूक काढण्यात आली. शहरातल्या प्राचीन श्रीराम मंदिरात येथून या मिरवणुकीचा समारंभ पार पडला आहे. मानवत शहरातील भजन सम्राट श्री गोपाळ काबरा यांचं या शुभमुहूर्तावर सुंदरकांड आयोजित करण्यात आलं. तर दुपारी बारा वाजता भगवान श्रीराम यांची जयंती मोठ्या आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर अंकुश लाड व राणी लाड यांच्या हस्ते आरती करण्यात आली. रामनवमीनिमित्त मानवत शहरामध्ये पोलिसांचा ठिकठिकाणी कडेकोट बंदोबस्त दिसून आला. श्रीराम नवमीनिमित्त परभणी शहरातल्या विविध भागांमधील मंदिरामध्ये आज कोमटी गल्ली भागातील बारबिंड गल्लीतील श्रीराम मंदिर इथं पुरातन काळ्या पाषाणातील श्रीराम व सीता व लक्ष्मण यांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. बारबिंड कुटुंबाची सातवी पिढी या मंदिराची देखभाल आणि पूजा अर्चा करते अशी माहिती सखाराम बारबिंड, प्रकाश बारबिंड यांनी दिली. तर श्रीरामनवमीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सकाळी दहा ते बारा या वेळेत भजन व दुपारी बारा वाजता गुलालाची उधळण करत जन्मोत्सव साजरा करण्यात आला. शहरातल्या गांधी पार्क इथं टाळकऱ्याचं श्रीराम मंदिर आहे, तिथंही जन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्रीरामनगर येथील श्रीराम मंदिर, मिसरनगर येथील श्री प्रल्हाद राम मंदिरात देखील जन्मोत्सवानिमित्त भरगच्च कार्यक्रम संपन्न झाले. परभणीच्या शारदा महाविद्यालयाच्या मानसशास्त्र विभागानं ऑनलाईन अतिथी व्याख्यान आयोजित केलं होतं. यावेळी अतिथी व्याख्याते मानसशास्त्रज्ञ डॉक्टर गणेश वायकोस यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राचार्य डॉक्टर बबन पवार, उपप्राचार्य डॉक्टर श्यामसुंदर वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली या ऑनलाईन अतिथी व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. सूत्रसंचालन डॉक्टर एन व्ही सिंगापुरे यांनी केलं, तर आभार डॉक्टर गोपाळ पेदापल्ली यांनी मानले. यशस्वीतेसाठी प्राध्यापक माणिक लिंगायत, प्राध्यापक सानिया सदप आदींनी पुढाकार घेतला. येलदरी इथल्या मारुती मंदिर परिसरामध्ये आज रामनवमीनिमित्त राम जन्मोत्सव आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. यासाठी पंचक्रोशीतील भाविक भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. तर यावेळी आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसादाचा पंचक्रोशीतील भाविकांनी आनंदानं लाभ घेतला. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या विस्तार शिक्षण संचालनालय व कीटकशास्त्र विभागाच्या संयुक्त विद्यमानं शेतकरी शास्त्रज्ञ कृषी परिसंवाद या ऑनलाईन कार्यक्रमाचा चाळीसावा भाग चार एप्रिल रोजी संपन्न झाला. कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या या कार्यक्रमात जैविक शेतीतील खत व्यवस्थापनावर विशेष भर देण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मार्गदर्शन करताना विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर राकेश आहिरे यांनी जैविक घटकाच्या वापरामुळे खत खर्चात होणारी बचत आणि पर्यावरण रक्षण यावर भर दिला.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग Bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी शहरातल्या शनिवार बाजार इथं नाल्यांची दुरावस्था झाली असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. शहरामध्ये नाल्यांची दुरावस्था झाल्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. परभणीतल्या शनिवार बाजार इथं गेल्या एक महिन्यापूर्वी नालीचं काम करण्यात आलं. या नालीवर धापा टाकण्यात आला होता. मात्र या नालीवरचा ढापा पडल्यानं नागरिकांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतोय. शिवसेनेच्या महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका शीला शेट्टे यांनी या कामाच्या दर्जाबाबत शंका व्यक्त केली आहे. परभणी तालुक्यातल्या जांब या गावी अखंड हरिनाम सप्ताहाची हरिभक्तपरायण मोहन महाराज रेंगे यांच्या काल्याच्या कीर्तनानं सांगता करण्यात आली आहे. जांब इथं श्रीराम लल्ला जन्मोत्सवानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत महंतांच्या कृपाआशीर्वादानं व भाविक भक्तांच्या सहकार्यानं श्रीराम कथा व अखंड हरिनाम सप्ताह तसंच संगीत श्रीराम कथा ज्ञानयज्ञ व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आयोजित करण्यात आला. आज सहा एप्रिल रोजी हरिभक्तपरायण मोहन महाराज रेंगे यांच्या काल्याच्या कीर्तनानं या अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता करण्यात आली. यावेळी जांब गावासह पंचक्रोशीतील भाविक भक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. परभणी शहरातील श्री मोठा मारुती हनुमान मंदिर संस्थान देशमुख गल्ली इथं राम जन्मोत्सवानिमित्त भव्य संगीतमय श्री रामकथेस सुरुवात करण्यात आली आहे. श्री मोठा मारुती संस्थान देशमुख गल्ली या ठिकाणी श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त भव्य संगीत श्रीराम कथेला सुरुवात झाली असून या कथेमध्ये प्रभू श्रीरामचंद्राचं चरित्र व उद्धारकर्ता दाखवणारे ग्रंथ म्हणजेच श्रीराम कथा आहे. या श्रीराम कथेतून मनुष्य आपलं जीवन कसं सुलभ जगावं हे शिकवत असतं, असं प्रवचन हरिभक्तपरायण जय महाराज सरनाईक देऊळगावकर यांनी केलं. या कथेमध्ये भक्ती व विश्वास याबाबतच्या रामकथेच्या माध्यमातून त्यांनी प्रवचन केलं आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.